लायन्स प्रांत बत्तीस चौतीस डी वन या सर्व्हिस ट्रस्टतर्फे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त गावकऱ्यांना सहाशे चादरी आणि सहाशे सतरंज्यांचं वाटप करण्यात आलं.
लायन्स प्रांत बत्तीस चौतीस डी वन या सर्व्हिस ट्रस्टतर्फे तसंच लायन्स क्लब कुरुंदवाड, इचलकरंजी आणि सोलापूर, त्याचबरोबर राजशेखर कापसे आणि मल्लिकार्जुन मसुती या सर्वांच्या सहभागातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त गावकऱ्यांना प्रथम उपप्रांतपाल राजेंद्र शहा कासवा यांच्या रेल्वे लाईन्स येथील कार्यालयातून अक्कलकोट, पंढरपूर, बार्शीच्या दोन तर सोलापुरातील दोन क्लबना सहाशे चादरी आणि सहाशे सतरंज्याचं वाटप करण्यात आलं. तसंच सोलापूरजवळील सीना नदी काठावरील पूरग्रस्त वडकबाळ या खेड्यात जाऊन याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे लायन्स क्लब कराड सिटी यांच्याकडून प्राप्त शैक्षणिक साहित्याचं सुद्धा वाटप करण्यात आलं. या प्रसंगी ट्रस्टचे चेअरमन विजय राठी, प्रांतीय डिझास्टर रिलीफ चेअरमन विजय जमदग्नी, प्रांतीय G L T chairman Mangesh Doshi, प्रांतीय G M T chairman Suresh Jaju, region वनचे रिजन चेअरमन श्रीनिवास कटकूर, प्रांतीय इंटरनॅशनल कन्व्हेन्शनचे चेअरमन दिनेश बिराजदार यांच्यासह सोलापूर रिजनमधील बहुतांश क्लब सदस्य उपस्थित होते.